मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. मातोश्री कंस्ट्रक्शनचे संचालक तथा सामाजिक कार्यकर्ते प्रकाश महाजन यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. मातोश्री कंस्ट्रक्शनचे संचालक, सामाजिक कार्यकर्ते प्रकाश महाजन यांचा वाढदिवस चुंचाळे येथील आजी आजोबा अनाथ आश्रम येथे उत्साहात साजरा करण्यात आला. आजी आजोबा अनाथ आश्रमाचे अध्यक्ष संजय शिल्लोन यांनी स्वागत केले. यावेळी प्रकाश महाजन यांच्यातर्फे या आश्रमास किराणा साहित्य भेट देण्यात आले. प्रकाश महाजन यांचे सौ अनिता प्रकाश महाजन यांनी औक्षण केले. श्री प्रकाश महाजन यांना माजी खासदार समीर भुजबळ, दिलीप खैरे, बाळासाहेब कर्डक, समाधान जेजूरकर, माजी नगरसेवक सदाशिव माळीदादा, सलीम शेख, मचिंद्र माळी, अश्विन महाजन, अनिल माळी, श्रीराम मंडळ, पोपटराव जेजूरकर, अशोक मंडलिक, दीपक गांगुर्डे, ज्ञानेश्वर क्षीरसागर, मेघराज नागरे, नंदू खैरनार, जगदीश पाटील, सुनील सोनवणे, सुरेश धनगर, ज्ञानेश्वर पाटील, रावसाहेब माळी, संदीप बच्चाव, स्वप्नील बोराडे, सुमित चव्हाण, किशोर पाटील आदी मित्रपरिवार उपस्थित होता. तर प्रकाश महाजन यांच्या निवासस्थानी प्रवीण नागरे, पोपटराव जेजूरकर, राहुल साळुंके, भारत जाधव, भागवत राजपूत, रावसाहेब आहिरे, रवी काळे, संतोष माळी, रवी महाजन, संदीप बच्छाव, राहुल भोसले, समाधान खैरनार, सागर झिंजुरके, संतोष माळी, रवी महाजन, सुरेश माळी, ऋषिकेश आहिरे, साहेबराव आहिरे, संजय बोरसे, मधुकर माळी, सुनील आहिरे, सुखलाल माळी, परशुराम महाजन, भीमराज माळी, शांताराम क्षीरसागर, ॲडव्होकेट प्रवीण बिरारी, भाऊसाहेब महाजन तसेच अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद, महात्मा फुले बहुउद्देशीय संस्था, संत सावतामाळी सेवाभावी संस्था, खामदेश फाउंडेशन, कल्पतरू युवा फाउंडेशन तसेच संत शिरोमणी सावतामाळी बहुउद्देशीय सेवा संस्था व मित्र परिवाराने अभिष्ट चिंतन केले. सूरज प्रकाश महाजन यांनी आभार मानले. Sanmaan News 14 साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.